राधा राधा नाम गाए जा, राधा राधा नाम तू गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा। राधा नाम गाए जा, राधे जी का नाम गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा। राधा राधा नाम रटते जो नर हाथो यार, जो नर हाथो यार, जो नर हाथो यार, जिनकी बाधा दूर करते राधा राधा नाम, जिनकी बाधा दूर करते राधा राधा नाम। बोलो राधे बोलो श्याम, बोलो राधे बोलो श्याम। राधा राधा नाम तू गाए जा, राधा रानी का नाम तू गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा। श्री राधे। जब से मिला है राधा नाम, बन गए अपने बिगड़े का, जब से मिला है राधा राधा नाम, बन गए अपने बिगड़े काम, बन गए अपने बिगड़े काम. राधा राधा नाम तू गाए जा, राधा राधा नाम तू गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा. राधा मेरी मात है, पिता मेरे घनश्याम. राधा मेरी मात है, पिता मेरे घनश्याम. इन दोनों के चरणन में मेरा वारंवार प्रणाम, इन दोनों के चरणन में मेरा वारंवार प्रणाम. बोलो राधे, बोलो राधे, बोलो राधे, बोलो राधे. राधा राधा नाम गाए जा, राधा राधा नाम गाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा, अपने जीवन की बाधा मिटाए जा. श्री राधे. तालियों की सेवा के साथ. जय हो. मिटाए जा.
प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना राधे राधे, और जोर से बोलो. श्रीमद भागवत कथा कुठे प्रारंभ झाली याची कथा आपण ऐकतो. नैमिष अरण्य नावाच्या भूमीमध्ये 88,000 ऋषीने सुतजींच्या मुखातनं भागवत कथा ऐकली. आणि जेव्हा सुतजी शौनकादिक ऋषींना कथा सांगत होते तेव्हा 88,000 ऋषीने जागेवर उभं राहून सुतजींचं स्वागत केलं. तेव्हा सुतजींनी प्रश्न केला, अहो मी तुमच्या वयाने लहान आहे, तुम्ही एवढे मोठे ज्येष्ठ आहात तरी माझं स्वागत का करतायत? तेव्हा शौनकादिक ऋषींनी सांगितलं, महाराज धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्धा तथैव च ते सर्वेपि ज्ञानवृद्धाश्च किंकरा शिष्य किंकरा. काही माणसं वयाने मोठे असतात, काही धनाने मोठे, काही बलाने मोठे असतात. पण आम्ही वारकरी संप्रदायाची मंडळी, Maharashtra तली मंडळी, आम्ही मोठं कुणाला म्हणतो बाबा? आपण पैशावाल्याला मोठं म्हणतो. जर आपण पैशावाल्याला मोठं म्हणत असू तर आपण पंढरीला पांडुरंगाच्या दर्शनाच्या ऐवजी सर्व अनिल अंबानीच्या घरी गेलो असतो पाया पडायला. पैशावाल्याच्या पाया पडतो आपण? नाही. आपण म्हणतो उलट तू मोठा तुझ्या घरचा. आपण पैशावाल्याला किंमत देत नाही. धनवृद्धा, दुसरा शब्द आहे बलवृद्धा. एखादा शक्तिशाली असेल, पैलवान असेल, आपण त्यांच्या पाया पडतो, त्यांना मोठं मानतो ना. धनवृद्धा बलवृद्धा आयुवृद्धा तथैवच. आयु म्हणजे वय. एखाद्याचं 100 वय असेल, आपण त्यांच्या पाया पडतो? नाही पडत. गावात एखादा व्यक्ती 100 वर्षाचा वय झालेला असेल, अख्खं गाव त्यांच्या पाया पडायला जातं? त्यांच्याच घरचे नातू त्यांना विचारत नाहीत, तर बाहेरचं कोण पाया पडायला येणार आहे? म्हणजे एखादा वयाने मोठा असेल आम्ही त्याला मोठं म्हणत नाही, एखादा धनाने मोठा असेल आम्ही त्याला मोठं म्हणत नाही, एखादा शक्तीने मोठा असेल आम्ही त्याला मोठं म्हणत नाही. मग आम्ही मोठं कुणाला म्हणतो? तर आमचं धर्मशास्त्र सांगतं ते सर्वेपि ज्ञान वृद्धाश्च, जे ज्ञानाने मोठे आहेत ते सर्व मोठे आहेत. जी ज्ञानाने मोठे आहेत ती मोठे आहेत. बघा, kirtan सांगण्यासाठी आपल्यापेक्षा नातवाच्या वयाचा जरी मुलगा आला आनंदीचा, संस्थेच्या स्वामींच्या, तरी आपण त्यांच्या काय करतो? पाया पडतो. का? वय पाहिलं नाही, शक्ती पाहिली नाही, धन पाहिलं नाही, मग का? ते सर्वेपि ज्ञान. इथं ज्ञानाला किंमत आहे. म्हणून माझा भारत देश आहे, इथं चित्राची नाही तर चरित्राची पूजा केली जाते.
आम्ही चित्राची पूजा करत नाहीये, आम्ही चरित्राची पूजा करतो. जर आम्ही चित्राची पूजा करणारी माणसं असतो, जर आम्ही रस्त्याने चाललो, एखाद्या नटीचा किंवा एखाद्या नटाचा, हिरोचा किंवा हिरोईनीचा फोटो दिसला, पायाखाली गेला तर आपण उचलतो का? नाही. आणि त्याच रस्त्याने चला, पांडुरंगाचा फोटो असेल किंवा पत्रिका पडलेली असेल सप्त्याची कुठं खाली, तर माणसं उचलतात का? त्याच्यावर कोणाचा पाय पडू नये. मग सांगा, जर आम्ही चित्राची पूजा करत असू तर नटीचा फोटो उचलला पाहिजेत, हिरोचा फोटो उचलला पाहिजेत, पण नाही, आम्ही केवळ चित्राची पूजा करत नाही, तर आम्ही चरित्राची पूजा करतोय. ज्यांचं चरित्र चांगलं आहे त्यांचा फोटो जरी खाली पडला तर आम्ही उचलून खिशात ठेवतो, कारण आम्ही चित्राची नाही तर चरित्राची पूजा करतो. आपण एवढे श्रेष्ठ आहोत, चित्राला किंमत देत नाही, चरित्राला किंमत देतो. ज्याचं चरित्र चांगलं आहे आपण त्याला नमन करतो, ज्याच्याकडे ज्ञान आहे आपण त्याच्या पाया पडतो. पण 88,000 ऋषींनी सुतजींच्या मुखातनं श्रीमद भागवत कथा ऐकली. कथा अमृत रसस्वाद कुशलो शौनको ब्रवीत मम कर्ण रसायनम, आमच्या कानाला रसायनयुक्त कथा सांगा. रसायन शब्द म्हणजे काय हो? रसायन म्हणजे काय? रसायन शब्द तुम्हाला पाहिजे का? तुमच्या रोजच्या व्यवहारातला रसायन शब्द आहे. आठवण करून देऊ का? आता पाऊस पडला की तुम्ही शेतात काय करणार आहे? हा, शेतात काय करणार आहे पाऊस पडल्यावर? तुम्ही सगळे जॉबला आहेत का? शेतकरी आहे का नाही इथं? शेतात धान्य पेरणार आहेत ना. पाऊस पडल्यानंतर म्हणलो मी येणार आहे मे जूनला, हा मग मी तेव्हाच म्हणतोय ना, आता कुठं तुम्ही धान्य पेरणार आहे आणि ते धान्य उगवलं आणि मग ते जर सर्व धान्य व्यवस्थित उगवत नसेल तर तुम्ही त्याला चांगली वाढ होण्यासाठी काय करताय? खत आणताय. आणता का नाही खत? आणि त्या खताच्या थैलीवर एक वाक्य लिहिलं असतं, रसायन. हा, ते कधी वाचलंच नाही म्हणून आम्ही. त्या थैलीवर वाक्य लिहिलं असतं रसायन. तर रसायन शब्दाचा अर्थ पौष्टिक. त्या त्या रोपाला ते पौष्टिक मिळतं, मग त्याला आळं करायचं, ते टाकायचं आणि मग ते झाड वाढतं. हे आपल्या व्यवहारातलं आहे ना. तसं मम कर्ण रसायनम, आमच्या कर्ण इंद्रियाच्या रोपट्याला रसायन म्हणजे भागवत रूपी खत घाला, म्हणजे आमचा अंतःकरण प्रफुल्लित होईल. प्यारसे बोलो राधे राधे. आणि अशी आम्हाला एखादी भागवत कथा सांगा. शौनकादिक ऋषींना सुद्धा सांगतायत महाराज, भागवत कथा सांगणं म्हणजे सोपं नाही, कारण भागवत कथा लहान नाहीये. 18,000 श्लोक संहिता आहेत. किती? 18,000. 12 स्कंद आहेत, 12 स्कंद आहेत, 364 अध्याय आहेत. मग एवढी मोठी ग्रंथ संपत्ती कसं शक्य आहे 7 दिवसात नारळी सप्ताह सांगणं? शक्य नाही. पण होईल तेवढा वेळ मिळाला तर कथा सांगण्याचा प्रयत्न करूया. शौनकादिक ऋषींनी प्रश्न विचारला, महाराज ही 7 दिवसाची परंपरा केव्हापासून पडली?
7 दिवसाची सप्ताहाची परंपरा केव्हापासून पडली तेव्हा सूतजी सांगतात, ऐका. एकदा ही विशालायाम चत्वारो ऋषयो मलहा. एकदा विशालापुरी बद्रिक आश्रम मध्ये सनत कुमार, सनक, सनंदन, सनातन आणि हे चार भाऊ सनत कुमार निवांत बसले होते. नारदजींनी तिथे येऊन सनत कुमारांच्या मुखातनं भागवत कथा ऐकली आणि तेव्हापासून 7 दिवसाची परंपरा पडली. एक जण म्हटला, महाराज शंका येते आम्हाला, काय नारद आणि कथा कशी काय ऐकली? कारण नारदांचा स्वभाव असा आहे, एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही. नारदजी एका ठिकाणी किती वेळ थांबतात? तो बोले गो दुधण वेला हा, गाई धुवायला अर्थात गाईचं दूध काढायला जेवढा वेळ लागतो तेवढ्याच ठिकाणी संत एका ठिकाणी थांबतात. म्हणून संत एका ठिकाणी जास्त वेळ थांबत नाही. म्हणून आमची जुनी मंडळी सांगायची, नदी वाहती असावी आणि साधू फिरता असावा. जर नदी वाहत असली तर पाणी स्वच्छ राहतं आणि साधू जर फिरता असावा तर साधू कशात अडकत नाही. साधू जर एकाच ठिकाणी थांबला तर कशात तरी अडकायचे चान्सेस आहेत. लोक एवढे चॅप्टर आहेत, एवढे हुशार आहेत, बाबा इथं आपलं शिष्यगण लय मोठं आहे, भरा इथं फॉर्म. साधूला अडकवायच्या चक्करमध्ये लोक लागलेले असतात. म्हणून बहता पाणी और घुमता साधू ही अच्छा लगता है. प्यार से बोलो राधे राधे. आणि मग नारदजींच्या जीवनातलं दुःख, नारदजी एकदा मृत्यू लोकात आले सुख शोधण्यासाठी. हरिद्वार, रामेश्वर, सेतु बंधनम इत्यादि तीर्थ भ्रमेशु, सर्व तीर्थावर भ्रमण करण्यासाठी गेले, पण त्यांना सुख कुठे मिळालं नाही. संसारिकाच्या घरी गेले, संसारिकाच्या घरी सुख मिळालं नाही. का? तर कन्या विक्रयते लोभान दंपतीनामच कलकणम. हा, घराघरामध्ये तरुण स्त्रीचं राज्य यायला लागलं, घरात मोठ्यांचा अनादर वाढलाय. मी क्षमा मागून विधान करेल बाबा, आता जी आपल्या दुर्दशा चालली ना, सगळे पैसा आहे पण सुख नाही, याचं कारण काय माहिती आहे? हे अवकाळी पाऊस येणं, पैसा असून सुद्धा सुख न लागणं, सगळं असून रडत बसणं, याला एकमेव कारण आहे आपल्या घरातल्या ज्येष्ठांचा अवमान सुरू झालाय. पूर्वी ज्येष्ठांचा अवमान होत नव्हता, आता ज्येष्ठांचा अवमान वाढलाय आणि तरुणांनी ज्येष्ठाचा अवमान केल्यामुळे सगळं असून दुखी आहे. म्हणून नारदजींनी हे दृश्य पाहिलं आणि नारदजींना वाटलं शांती कुठे मिळेल, म्हणून वृंदावनाच्या पवित्र भूमीमध्ये नारदजी गेले. धन्य वृंदावनम तेन भक्ती नृत्य करिष्यती, जिथं भक्ती नाचते त्या वृंदावनात गेले. नारदजींनी एक विचित्र दृश्य पाहिलं. एक तरुण स्त्री होती, तिच्या मांडीवर दोन पुरुष लेटलेले होते, झोपलेले. एकाचं नाव ज्ञान, एकाचं नाव वैराग्य. साधू चालले होते. त्या भक्तीने आवाज दिला, हो हो साधो क्षणम तिष्ठ, हो महाराज एक मिनिट थांबा. नारदजी म्हणले, मी बोले हा तूच, काय कोण आहेस तू? तिने सांगितलं, अहम भक्तिरीती ख्याता, मम नाम भक्ती रीती, माझं नाव भक्ती. अच्छा, तुझ्या मांडीवर जे दोन पुरुष आहेत वयोवृद्ध, ते कोण आहेत? बोले ज्ञान वैराग्य नामानो. एकाचं नाव ज्ञान आणि एकाचं नाव वैराग्य. महाराज हे बेशुद्ध पडलेत, यांना शुद्धीवर आणा. नारदजींनी त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी वेद वेदांत घोष हे गीता पाठ मुहुर्मुहु वेदांताच्या घोषणा केल्यात, पण शुद्धीवर आले नाही. आकाशवाणीने सांगितलं सत्कर्म करा. आणि सत्कर्माच्या शोधात नारदजी बद्रिक आश्रमला गेले आणि सत्कर्माच्या शोधात बद्रिक आश्रमला जाऊन नारदजी सनत कुमाराची भेट झाली. सनत कुमारांना वाटलं चला नारद आले, काहीतरी ऐकायला मिळेल. पण नारदजी दुखी होते. नारदजींच्या दुःखाचं कारण काय होतं? भक्तीच्या ज्ञान वैराग्याला चेतना देणं. नारदजीचा चेहरा पडलेला पाहिला. सनत कुमार म्हणले किम चिंता तुरो भवान साधो. अरे साधूनी चिंता नाही करायची, साधूनी चिंतन करायचं. चिंता संसारिकांनी करायची. आणि जर इथं साधूच दुखी असतील तर आम्ही कुणाकडे जायचं? डॉक्टरकडे गेलो आणि कळालं की डॉक्टरच ऍडमिट आहे. डॉक्टरच म्हणले आम्ही गेलो डॉक्टरला भेटायला आणि डॉक्टरच आजारी आहे. मग आम्ही जायचं कुणाकडे? सामान्य माणसानी. आम्ही संतांकडे गेलो की आमचं दुःख जातं, आणि तिथं गेल्यावर कळालं की संत टेन्शन मध्ये येत, संतांच्या चेहऱ्यावर 12 वाजलेत. अरे मग आम्ही संसारिकांनी जायचं कुणाकडे? साधूला विचारलं का दुःखाचं कारण आहे? एक वाक्य सांगतो ऐका अंधापुरीकर, साधू जे असतात ना संत, ते कधीच स्वतःच्या दुःखाने दुःखी नसतात. कारण संतांच्या जीवनात कधी दुःख नसतं. ही सर्वसामान्य जनता जेव्हा दुःखी होते ना तेव्हा साधू दुःखी असतात. आपलं उलट आहे, आपण दुसऱ्याचं सुख पाहून आपण दुःखी होतो. एखाद्याने शेजारच्याने नवीन बंगला बांधला की याच्या पोटात गोळा उठतो, त्याचं सुख पाहिलं की आपल्याला दुःख होतं. पण संतांचं तसं नाही, संत आपल्या दुःखाने दुःखी होते. बुडत तसं हे जण न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. संत हे दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी असतात आणि जीव दुसऱ्याच्या सुखाने दुःखी असतो. संतात आणि आपल्यात फरक एवढाच आहे. आपल्या मित्रांनी, शेजाऱ्यांनी, नातेवाईकांनी गाडी घेतली की आपल्याला ताप येतो, पण संतांचं तसं नाही. सामान्य दुःखी असला की ते दुःखी होतात. म्हणून साधू दुसऱ्याच्या दुःखी असतात. नारदजींनी सनत कुमारांना सांगितलं, महाराज मी माझ्या दुःखामुळे दुःखी नाही, तर भक्ती ज्ञान वैराग्याला चेतना आली पाहिजे, काहीतरी करा. आणि मग सनत कुमार नारदजीला 7 दिवसाची भागवत कथा सांगतात आणि भक्तीला त्या ज्ञान वैराग्याला चेतना देता. जयती जगती मायाम यस्य काया धवसते, आणि ती भक्ती नृत्य करत येते, ज्ञान वैराग्य जागृत होतात. एवढं श्रीमद भागवताचा महिमा आहे. बोल भक्तवत्सल भगवान की.
नारदजीला सनत कुमार सांगतायत, महाराज भागवत कथा एवढी श्रेष्ठ आहे, एवढी श्रेष्ठ आहे, एवढी श्रेष्ठ आहे, जिवंत माणसाने मरेपर्यंत एकदा तरी कथा ऐकावी. जन्माला आलात ना, जन्माला म्हणून आलात ना, तर मरण्याच्या अगोदर एकदा तरी शास्त्रयुक्त शास्त्रशुद्ध कथा ऐकावी, अनुष्ठान पद्धतीने कथा ऐकावी, म्हणजे आपल्या जीवनाचं सार्थक झालं, त्याचा पुण्य उदयाला येतो. हे भागवताचं फळ आहे. पण एवढंच नाही तर सनत कुमार सांगतायत नारदजींना, एखाद्याने आयुष्यभर पाप कर्म केलं आणि पाप करता करता जरी मेला आणि त्याच्या वर्ष श्राद्धानिमित्त जरी कोणी कथा ठेवली किंवा कथा कोणी ऐकली तरी त्याचा उद्धार होतो. एवढं सामर्थ्य भागवतात आहे. अशा नका टाळ्या वाजव चिकन गुन्ह्या झाल्यासारख्या. वाजवायचे तर मग चांगले वाजवायचं, नाही तर वाजवायचंच नाही. म्हणजे आवडलं वाक्य तर मग जरा चांगलं वाजवायचं ना. अशा शेतातले पाखरं तरी उडून गेले पाहिजेत. प्यारसे बोलो राधे राधे, जरा जोर से. आणि भागवत कथा आयुष्यभर ज्यांनी पाप कर्म केलं आणि पाप करता करता जरी मेला तर त्याच्या नावाने जरी कथा केली तरी त्याचा उद्धार होतो. हे सामर्थ्य भागवत कथेचं आहे. हा महिमा भागवत कथेचा आहे. महाराज असं एखादं उदाहरण आहे का? हो, ऐका. भागवत महात्म्यामध्ये एक कथा येते. तुंगभद्रा नदीच्या पवित्र तटावर आत्मदेव नावाचा एक ब्राह्मण राहतो. आत्मदेवाच्या जीवनात कमी नाहीये, सुख संपत्ती भरपूर आहे. आत्मदेवाच्या पत्नीचं नाव धुंदुली. आत्मदेवाच्या पत्नीचं नाव धुंदुली आहे आणि तिच्या जीवनात कशाचीच कमी नाहीये. भरपूर पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, विद्वत्ता आहे, पण आत्मदेवाच्या जीवनात एका गोष्टीची कमी आहे आणि ती गोष्ट म्हणजे आत्मदेवाच्या जीवनात संतती नाहीये. काय नाहीये? संतती नाहीये. आणि मग संतती ज्याला नाही तो संसारी किती जरी पैशावाला असला तरी दुखीच असतो. माणसं एकूण एकाला भेटले की कधी तुमच्याकडे अशी पद्धत आहे का, बरं आहे, काय चाललंय, किती आहे बँक बॅलन्स, असं विचारतात का तुम्हाला? समजा एकूण एकाच्या लग्नात तुम्ही भेटलात तर तुम्ही कुणी कधी कुणाला विचारलं का किती तुझ्याकडे बँक बॅलन्स? काय विचारतात माणसं? तुमच्याकडे माणसं बोलतच नाहीत का? मग काय म्हणतात? बरं आहे का, किती आहेत मुलं बाळ, हे विचारतात ना. म्हणून धर्मशास्त्र असं सांगतं, पुत्र हिनस्य मे राजन सर्व दुखाय कल्पते. राजा जरी असेल आणि जर त्याला मुलबाळ नसेल तर तो दुखी आहे.
म्हणून संसारात जल पडलात ना तुम्ही तर मूलबाळ काहीतरी पाहिजेत, नाहीतर लोक तुम्हाला पावला पावली जगू देत नाहीत. हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः प्रॅक्टिकली अनुभवलेले या घटना असतात. मी संसार तुम्हाला करायला सांगणं म्हणजे MD डॉक्टरला औषध सांगणं. तुम्ही संसारात PhD झालेली आहे तुमची, आणि तुम्हाला मी काय सांगायचं व्यासपीठ संसार, मी संसार सांगणार नाही, पण तुम्हाला फक्त त्याची जाणीव करून देणार आहे. प्यार से बोलो राधे राधे, जरा जोर से बोलो ना. आत्मदेवाच्या जीवनामध्ये संतती नाहीये. गावातली लोक नावं ठेवायला लागली. आत्मदेवाचा स्वभाव खूप चांगला, पण आत्मदेवाच्या पत्नीचा स्वभाव फार कर्कशी. आणि लोक नावं ठेवायला लागली आणि नावं ठेवायला लागल्यानंतर आत्मदेवाने विचार केला, असं जगण्यापेक्षा मेलेलं. आणि आत्मदेव जंगलात गेले मरण्यासाठी, जंगलात गेले मरण्यासाठी. आता जंगलात जायला वेळ लागतो, बरोबर? तर आत्मदेवाला जंगलात जाऊ द्या आज रात्रभर, उद्या दुपारी आणू 2 वाजता परत अंधापुरीत, बरोबर? तर आजच्या कथेला इथे पूर्णविराम देऊ, कारण तरी दिसतात मला हरिपाठासाठी रेडी आलेले, त्यामुळे मी अतिक्रमण करणं चुकीचं राहील. तर आजच्या कथेला इथे पूर्णविराम देऊया, एक संकीर्तन घेऊया. आणि सर्वांनी मोठ्या प्रेमाने आपल्या कथेचा एक नियम आहे, माझ्या कथेचा 2 मिनिटं, 2 मिनिटं, माझ्या कथेचा एक नियम आहे, कथा विश्राम होत नाही. संदेश घेऊया कथेचा, म्हणजे 2-3 तासाची कथा लक्षात नाही राहिली तरी चालेल, पण संदेश मात्र लक्षात राहिला पाहिजे. तर 2 मिनिट, 2 मिनिट माझ्याकडे लक्ष द्या, 2 मिनिट सगळं लक्ष द्या माझ्याकडे, 1-2 मिनिट. तर संदेश असा आहे, भला किसी का करना सके तो बुरा किसी का. कसं काय काय गुरुजीवर आहेत म्हणून का? भविष्यात व्यासपीठावर बसणारीच मंडळी आहेत, तर आतापासूनच अतिक्रमण करायली. हरिपाठाची तयारी आपल्याला करायची. तर आयोजक मंडळी, आता मला माहिती नाही अंधापुरीमधले कोण कोण आहेत, मी तुम्हाला समजून बोलतोय. तर उद्या कथेची जरा सिस्टीम बदला. सिस्टीम म्हणजे साऊंड सिस्टीम नाही, सिस्टीम म्हणजे बसण्याची. तर अशी एक लाल पट्टीमध्ये टाकून घ्या मंडपवाल्याकडून, बरोबर? एका साईडला पूर्ण मातृशक्ती, एका साईडला पुरुष, आणि जे इकडं तिकडं बसलेले असतात ना त्यांना विनंती, मी कथा जास्त वेळ